काँग्रेसच्या कोणत्याही सदस्यांनी आतापर्यंत किंवा विरोधी पक्षातल्या कोणत्याही सदस्यांनी आतापर्यंत संसदेमध्ये जाऊन हातामध्ये भारताचं संविधान घेऊन शपथ घेतलेली नव्हती. नरेंद्र मोदी साहेबांनी एकूणच आपल्याला भारतीय संविधानाच्या अवतीभोवती फिरवण्याचं काम केलेलं आहे. आपण अगोदर खूप दुरून दुरून फिरत होतो, आता थोडंसं भारतीय संविधानाच्या जवळून फिरायला लागलेलं आहे आणि पृथ्वी ज्या पद्धतीनं सूर्याभोवती असे राऊंड मारते, त्या पद्धतीनं आपण भारतीय संविधानाच्या बाबतीमध्ये राऊंड मारायला लागलो. आजकाल मला नरेंद्र मोदी साहेबांचं काम खूपच आवडायला लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की नरेंद्र मोदी साहेबांमुळे भारतातली लोक भारतीय संविधान वाचायला लागलेली आहेत, हे आपण मान्यच करायला पाहिजे. इतके दिवस आपण भारताचं संविधान वाचत नव्हतो, त्याच्याकडे बघत नव्हतो आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीतच नव्हत्या. नरेंद्र मोदी साहेबांमुळे आता आपल्याला एक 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 गोष्ट भारतीय संविधानामधली माहीत व्हायला लागलेली आहे. आपल्याला सुरुवातीला माहीतच नव्हतं की कलम 370 काय आहे आणि मग त्यांनी ज्यावेळेस कलम 370 याच्यामध्ये अमेंडमेंट आणलं, त्यावेळेस लोक त्याला काढून वाचायला लागले, त्याच्यावरती चर्चा करायला लागले आणि नेमकं कलम 370 लिहिलं कोण इथून चर्चा झाली. कलम 370 संविधानामध्ये आलं कसं, का आलं आणि मग नेमकं कलम 370 मध्ये भारताच्या संविधानामध्ये काय सांगितलेलं आहे हे आपण वाचायला लागलो, त्याची चिकित्सा करायला लागलो, त्याच्यावरती चर्चा करायला लागलो आणि त्याच्यामुळे आपल्याला कलम 370 माहीत झालं, कलम 370चा इतिहास माहीत झाला, कलम 370च्या बाबतीमध्ये देशात आतापर्यंत काय काय घडलेलं आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत झाल्या आणि त्याच्यामुळं आपण नरेंद्र मोदी साहेबांना त्यांचे आभार मानले पाहिजेत की त्यांच्यामुळं आपल्याला कलम 370 माहीत झालं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्यामुळेच आपल्याला भारतीय संविधानामधली अनुसूची 10वी माहीत झाली. त्याचं कारण असं आहे की अनुसूची 10 मध्ये नेमकं काय आहे हेच आपल्याला माहीत नव्हतं. खरं तर अनुसूची काढून आपण वाचतच नाहीये, पण अनुसूची याच्यामुळे वाचली आपण कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे उलथापालथ झाली त्या उलथापालथीमध्ये भारतीय संविधानातल्या अनुसूची 10 मध्ये काय लिहिलेलं आहे हे आपण तपासायला लागलो आणि हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेले आणि लोक सुप्रीम कोर्टाबरोबरच भारतीय संविधानातल्या अनुसूची 10 वरती चर्चा करायला लागले की नेमकं आता महाराष्ट्राच्या राजकारणाचं काय होईल आणि केंद्र सरकार याच्यामध्ये काय रोल आहे किंवा काय त्याची काय भूमिका आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला कलम 370 बरोबरच अनुसूची 10 देखील माहीत झाली. सुप्रीम कोर्टामधले डिसिजन आपण बघायला लागलो, सुप्रीम कोर्टा नेमकं कामकाज कसं करते बघायला लागलो, संविधानामध्ये नेमकी काय तरतूद आहे हेही बघायला लागलो आणि अनुसूची 10 ही देखील आपण वाचून काढली, त्याच्यावरती चर्चा केली आणि त्याच्यामध्ये आणखीन काय दुरुस्ती आवश्यक आहेत, पक्षांतर बंदी कायद्यामध्ये काय त्रुटी आहेत याची देखील चर्चा आपण करायला लागलो आणि पक्षांतर बंदी कायदा मजबूत झाला पाहिजे असं देखील आपल्याला वाटायला लागलं.
त्याच्यानंतर आपण आरक्षणाकडे येऊया. आरक्षणाच्या बाबतीमध्ये असलेलं कलम 15 आणि कलम 16 हे दोन्ही आपल्याला माहीत नव्हतं, आपण ते वाचलंही नव्हतं. आरक्षणाचा नेमका आधार काय आहे, आरक्षण किती दिवसासाठी आहे, आरक्षण कोणाकोणाला आहे, आरक्षण का दिलं गेलंय, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा आपण करायला लागलो. कलम 15 आणि 16 बरोबरच आपल्याला कलम 341 ही माहीत झालं की नेमकं 340 मध्ये काय आहे ते माहीत झालं. कलम 340 मध्ये नेमके कशा पद्धतीने आपण एखाद्या जातीला आरक्षण द्यायचं असेल तर कशा पद्धतीने आपण समितीची स्थापना करू शकतो, कशा पद्धतीने आपण कमिशन नेमू शकतो, या सगळ्या चर्चा आपण कलम 340च्या अनुषंगाने आपण ऐकल्या. नुकताच सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती जमातीच्या उपवर्गीकरणाचा निर्णय दिला आणि पुन्हा आपण कलम 341चा अभ्यास करायला लागलो. त्यामुळं आरक्षणाच्या बाबतीमध्ये असलेले कलम 15, 16, कलम 340, कलम 341 या सगळ्या कलमांच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करायला लागलो आणि ही सगळी कलमं आपल्याला माहिती झाली. त्याच्यामुळं नरेंद्र मोदी साहेबांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजेत की तुमच्यामुळं किमान आम्ही भारताचं संविधान वाचायला तरी लागलो आणि आपल्याला काही गोष्टी समजायला तरी लागल्या. आणि म्हणून मला नरेंद्र मोदी साहेबांचं काम खूप आवडायला लागलेलं आहे की ते किमान तुम्हाला वाचायला लावतात, नेमकं काय लिहिलेलं आहे हे बघायला लावतात, त्याच्या तरतुदी काय आहेत हे बघायला लावतात आणि एक विरोधी पक्ष म्हणून जाणकार लोकांना त्यांच्यावरती टीका करायला देखील लावतात. आणि त्याच्यामुळं बरेचसे लोक या 10 वर्षामध्ये जागृत झालेले आहेत. आता संविधान हातामध्ये घेऊन लोक फिरायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं इतके दिवस आपल्या हातात संविधानच नव्हतं आणि संविधानामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत हेच माहीत नव्हतं. ओबीसीच्या बाबतीमध्ये असेल, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, अनुसूचित जमातीच्या बाबतीमध्ये असतील, अनुसूचित जातीच्या बाबतीमध्ये असतील, आम्हाला नेमकं या संविधानानं काय दिलेलं आहे हेच माहीत नव्हतं. पण आता मात्र लोकांना माहीत झालेलं आहे की भारतीय संविधानामध्ये आमच्यासाठी काय काय तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आपण ते पुन्हा एकदा वाचायला लागलेलो आहोत. आणखीन एक गोष्ट, महत्त्वाची गोष्ट म्हणजे CAA कायदा आणला गेला आणि आपल्याला आपण नागरिक कसे झालो हे माहीत झालं. आपल्याला माहीतच नव्हतं की आम्हाला या देशाचं नागरिकत्व कशा पद्धतीने दिलेलं आहे आणि भारतीय संविधानामध्ये आमच्या नागरिकत्वाच्या बाबतीमध्ये नेमक्या काय तरतुदी करण्यात आलेल्या आहेत हेच आम्हाला माहीत नव्हतं. आणि त्याच्यामुळं आम्हाला हे माहीत झालं की आमच्या संविधानामध्ये नागरिकत्व मिळवण्यासाठी आम्हाला काय काय करावं लागतं. आणि त्याच्यामुळं लोक अनेक दिवस उपोषणाला बसले, हाणामाऱ्या झाल्या, भांडणं झाले, लोक आंदोलन करायला लागले, CAA रद्द करा म्हणायला लागले आणि CAA रद्द करून सांगायला लागले की अगोदर जे संविधानामध्ये नागरिकत्व देण्यात आलेलं आहे तेच चांगलं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला किमान भारतीय संविधानामधला भाग 2 नागरिकत्व हा माहीत तरी झाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या एकट्यावरचा भार कमी करण्यासाठी भगतसिंह कोश्यारी सारखे अनेक राज्यपाल देखील अनेक राज्यामध्ये नेमले आणि अनेक राज्यपालांना नेमून त्यांनी हे सांगितलं की त्या लोकांना देखील राज्यघटना वाचायला मजबूर करा. आणि म्हणून भगतसिंह कोश्यारी सारख्या साहेबांनी, राज्यपाल साहेबांनी आपल्याला कलम 171 वाचायला भाग पाडलं. काय होतं या कलम 171 मध्ये? तर या कलम 171 मध्ये हे होतं की राज्याच्या विधान परिषदेमध्ये 12 सदस्य राज्यपाल नियुक्त असतात आणि याचे अधिकार राज्यपालांना आहेत आणि ते कुठल्या क्षेत्रामधले निवडले जातात आणि ते कसे निवडले जातात हे वाचायला तुम्हाला भगतसिंह कोश्यारी यांनी भाग पाडलं. आणि म्हणून तुम्ही भगतसिंह कोश्यारी आणि एकूणच राज्यपालाच्या भूमिकेवरती देखील तुम्ही चर्चा करायला लागले. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा पुढे उपस्थित झाला, तो कलम 368चा. कलम 368 नुसार भारतीय संविधानामध्ये काही बदल करण्याचे, अर्थातच अमेंडमेंट करण्याचे अधिकार जे भारतीय संविधानाने दिलेले आहेत, त्या अधिकारांच्या मर्यादा काय आहेत याच्यावरती आपण चर्चा करायला लागलो. कारण मोदी साहेबांनी असे अनेक लोक लावलेले होते, जसे की अनंत हेगडे असतील, दिया कुमारी असतील, असे अनेक लोक होते जे लोक, विवेक देबरॉय असतील, जे लोक आपल्याला सांगत होते की आपल्याला भारताचं संविधान बदलायचं आहे. आणि मग आपल्याला कळायला लागलं की नेमकं भारताचं संविधान बदललं जाऊ शकतं का आणि कलम 368 मध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत याची देखील चर्चा आपण करायला लागलो. आणि त्याच्यामुळं आपल्याला अनेक गोष्टी अशा माहीत झाल्या की ज्याच्यामधून आपण कलम 368ची चर्चा करायला लागलो आणि कलम 368 अंतर्गत नेमक्या काय तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, कोणते अधिकार देण्यात आलेले आहेत याची चर्चा आपण करायला लागलो. आता नवा मुद्दा नरेंद्र मोदी साहेबांनी उपस्थित केलेला आहे आणि तो म्हणजे खरं तर हा मागच्या 10 वर्षापासूनचा आहे, पण परत एकदा लोक याला तपासायला लागलेले आहेत. आणि तो मुद्दा आहे, नरेंद्र मोदी साहेब सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश DY Chandrachud यांच्या घरी गणपतीच्या आरतीला गेले होते आणि मग गणपतीच्या आरतीला पंतप्रधानांनी जावं का आणि तेही सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशाच्या घरी जावं का असा प्रश्न निर्माण झाला. आणि त्याच्यामुळं भारतीय संविधानामध्ये कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ यांना जे काही वेगवेगळं स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे, हे स्वातंत्र्य भंग पावून सरकारचा न्यायव्यवस्थेमधला हस्तक्षेप वाढत चाललेला आहे का, का न्यायव्यवस्थेमध्ये होणाऱ्या नियुक्त्या याच्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप जास्त असतो याची चर्चा आपण करायला लागलो. आणि पुन्हा एकदा न्यायाधीशाच्या नियुक्त्या कशा पद्धतीने केल्या जातात, न्यायाधीश किंवा इथली जी न्यायव्यवस्था आहे त्याच्यामध्ये आणि सरकारमध्ये नेमकं किती अंतर असावं याची चर्चा आपण करायला लागलो. आणि मग आपण मॅकेवलीपासूनचे संदर्भ द्यायला लागलो की मॅकेवलीनं राज्य आणि धर्म याच्यामध्ये कशा पद्धतीनं फारकत केलेली आहे आणि त्याची चर्चा आपण पुन्हा एकदा नव्याने करायला लागलो. यापूर्वी देखील आपल्याला धर्मनिरपेक्षतेवरती नरेंद्र मोदी साहेबांनी अनेक वेळा चर्चा करायला भाग पाडलेला आहे, संदर्भ शोधायला भाग पाडलेला आहे. आणि त्यातला जो महत्त्वाचा संदर्भ होता तो म्हणजे राम मंदिराचा, की राम मंदिराचं उद्घाटन पंतप्रधानांनी करावं का असा तो प्रश्न होता. आणि या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना आपण 1950 पासून नेहरूंच्या भूमिका तपासत आलो आणि नेहरूंनी नेमकं धर्मनिरपेक्षतेच्या बाबतीमध्ये काय सांगितलेलं आहे, कशा पद्धतीच्या तरतुदी केलेल्या आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धर्मनिरपेक्षतेच्या बाबतीमधली तरतूद काय होती नेमकी, याची चर्चा करायला लागलो. अनेक वेळेस आपल्याला भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये देखील बदल करायचा आहे असं सांगितलं गेलं आणि आपण भारताच्या संविधानाची उद्देशपत्रिका नेमकी कशी तयार केली गेली, भारताच्या संविधानाच्या उद्देशपत्रिका तयार करण्यात नेमकी कोणाची भूमिका होती, भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये कशा पद्धतीनं धर्मनिरपेक्षता हा शब्द आणला गेला याची देखील चर्चा आपण करायला लागलो. आणि त्यापूर्वी शब्द आणण्याच्या पूर्वी भारताचं संविधान धर्मनिरपेक्ष होतं का हे देखील आपण तपासायला लागलो आणि धर्मनिरपेक्षता हा शब्द भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये आणल्यानंतर नेमकं काय बदल झाले याची देखील चर्चा आपण करायला लागलो. त्याच्यामुळं नरेंद्र मोदी साहेबांनी एकूणच आपल्याला भारतीय संविधानाच्या अवतीभोवती फिरवण्याचं काम केलेलं आहे. आपण अगोदर खूप दुरून दुरून फिरत होतो, आता थोडंसं भारतीय संविधानाच्या जवळून फिरायला लागलेलं आहे आणि पृथ्वी ज्या पद्धतीनं सूर्याभोवती असे राऊंड मारते त्या पद्धतीनं आपण भारतीय संविधानाच्या बाबतीमध्ये राऊंड मारायला लागलो. आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेबांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे, आपण आभार मानले पाहिजेत की त्यांनी किमान भारतातल्या लोकांना भारतीय संविधानाकडे बघायला तरी मजबूर केलेलं आहे. इतकंच नाही तर काँग्रेस पक्षांच्या लोकांच्या हातामध्ये कधीही संविधान नव्हतं, ते संविधान हातामध्ये घेऊन फिरायला आणि भारताचं संविधान हातामध्ये घेऊन संसदेमध्ये जाऊन शपथ घ्यायला देखील नरेंद्र मोदी यांनी मजबूर केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं नरेंद्र मोदींचे आपण आभार मानले पाहिजेत की तुम्ही या देशातल्या किमान 50% संसद सदस्यांच्या हातामध्ये भारताचं संविधान घेऊन संसदेमध्ये त्यांना यायला भाग पाडलेला आहे. आणि म्हणून संविधानाचं महत्त्व आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर मागच्या 50-60 वर्षापेक्षा देखील या 10 वर्षामध्ये आपल्याला संविधानाचं जास्त महत्त्व वाटायला लागलेलं आहे. आणि आपण या संविधानावरती कधी नव्हे ती इतकी चर्चा करायला लागलेली आहे. अनेकांनी संविधान रॅल्या काढलेल्या आहेत, संविधानावरती भाषणं केलेली आहेत, संविधानाचे समारंभ झालेले आहेत. इतकंच नाही तर नव्या संसदेमध्ये नव्या पंतप्रधान पदाची शपथ घेत असताना देखील पंतप्रधानांना संविधानाच्या समोर नतमस्तक व्हावं लागलं. इथपर्यंतचा हा प्रवास आहे. एका बाजूला संविधान बदलण्याची भाषा ते थेट संविधानाला नतमस्तक होण्याची भाषा करण्यापर्यंतची हा जो काही प्रवास आहे, हा प्रवास आपल्याला समजून घेण्यामध्ये आणि हा प्रवासाला आपल्याला मजबूर करण्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचा खूप मोठा वाटा आहे. आणि त्याच्यामुळं काँग्रेसच्या कोणत्याही सदस्यांनी आतापर्यंत किंवा विरोधी पक्षातल्या कोणत्याही सदस्यांनी आतापर्यंत संसदेमध्ये जाऊन हातामध्ये भारताचं संविधान घेऊन शपथ घेतलेली नव्हती. ही शपथ घ्यायला नरेंद्र मोदी साहेबांनी मजबूर केलेलं आहे. आज पुन्हा नरेंद्र मोदी साहेब भारतीय संविधानातल्या उद्देशपत्रिकेमधला धर्मनिरपेक्षता हा शब्द आपल्याला शोधायला, त्याचा अर्थ लावायला, संविधानामध्ये असलेल्या तरतुदी बघायला आपल्याला मजबूर करत आहेत. आणि म्हणून आपण पुन्हा एकदा गांधी, नेहरू, आंबेडकर यांच्या सुरुवातीपासूनच्या भूमिका तपासायला लागलेलो आहे. आणि नेमकं नेहरूंनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मनिरपेक्षतेच्या बाबतीमध्ये काय सांगितलं याची चर्चा देखील करायला लागलेलो आहे. नेमकं नेहरूंनी धर्मनिरपेक्षतेचं हे तत्व कशा पद्धतीनं पालन केलं याची चर्चा आपण स्वतंत्र एका व्हिडिओमध्ये नंतर करणार आहोत. पण तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये नरेंद्र मोदी साहेबांचे आभार मानले पाहिजेत, कारण त्यांनी आम्हाला हे सगळं माहीत करून द्याय गेलेलं. ज्या गोष्टी आतापर्यंत भारतीय संविधानातल्या आपल्याला माहीत नव्हत्या, पण नरेंद्र मोदी साहेबांमुळे आपण त्या वाचल्या, त्याच्यावरती चर्चा केली आणि त्याच्यावरती आपण आता जनजागृतीच्या प्रवासाकडे निघालेलो आहोत. त्याच्यामुळं त्यांचे आभार मानलेच पाहिजेत, कारण त्यांनी जर असे कुटाणे केले नसते तर आपल्याला संविधान वाचायची गरजच भासली नसती. आणि म्हणून आपण आता संविधान वाचायला लागलेलो आहोत आणि जागृत व्हायला देखील लागलेलो आहोत. त्याच्यामुळं कधी नव्हे ते ह्या 5 वर्षामध्ये आपण जास्तीत जास्त संविधान वाचण्याचा प्रयत्न करत आहोत, चर्चा करत आहोत आणि त्याचं विश्लेषण देखील करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्याला नेमकं नरेंद्र मोदी साहेबांच्या या भूमिकेबद्दल आणि आज जे संविधानाच्या बाबतीमध्ये लोक जागृत झालेले आहेत त्या बाबतीत आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.